सध्या राज्यात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीचा प्रचार चालू आहे. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये यावेळेस भारतीय दलित कोबऱ्याच्या कार्यकर्त्यांनी, सहानुभूतीदारांनी आणि समर्थकांनी कोणत्याही दलित पक्ष आणि संघटनांच्या उमेदवारांना कोणत्याही स्वरूपाचा पाठिंबा देऊ नये आणि त्यांना मतदान करू नये. भारतीय दलित कोबऱ्याच्या स्थापनेपासून आणि त्याच्या पूर्वीपासून सर्व दलित पक्ष संघटनांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि संघटनांना भारतीय दलित कोबरा आणि मी स्वतः वैयक्तिक वेळोवेळी मदत केलेली आहे. भारतीय दलित कोबऱ्याला संपवण्याचा, त्यांना दुर्लक्षित करण्याचा आणि भारतीय दलित कोबऱ्याला बदनाम करण्याचा प्रयत्न या सर्व दलित पक्ष संघटनांनी वेळोवेळी केलेला आहे. पण भारतीय दलित कोबरा ही संपलेली नाही. भारतीय दलित कोबऱ्याची ताकद ही माझ्या कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये, वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन आणि लोकांची कामं करून, लोकांना भारतीय दलित कोबऱ्याच्या विचारधारेमध्ये समाविष्ट करून आपण भावनेने उभं राहिलेली ही ताकद आहे. आणि ही ताकद आपण वेळोवेळी आपली माणूस म्हणून या लोकांना देत असतो. परंतु बऱ्याचशा दलित व्यक्ती या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला सुसंगत वागत नाहीत, विसंगत वागतात, विचारधारेबरोबर गद्दारी करतात. त्याचबरोबर दलित पक्ष आणि संघटना या भारतीय दलित कोबऱ्याला शत्रुत्वाची भावना ठेवतात. म्हणून येत्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भारतीय दलित कोबऱ्याच्या सहानुभूतीदारांनी, समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी कोणत्याही दलित पक्ष संघटनेच्या उमेदवारांना मतदान करू नये, असं भारतीय दलित कोबऱ्याचा प्रमुख म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय भीम.